Namaskar Amravati.
मी सरपंच या नात्याने उपसरपंच ग्रामपंचायत नंतर वासेवाडी या भिंतीची पाहणी करण्याकरता आलो. अतिशय दैनावस्थेमध्ये हे भिंत दबलेली आहे. याच्यावरून सिद्ध होते किती दर्जेदार बांधकाम या विभागानं केलं आहे, याची प्रतिक्रिया सगळ्यांसमक्ष दिसते आहे. परंतु मी वारंवार लेखी आणि तोंडीसुद्धा याची वारंवार अ, शासना शासन प्रतिनिधींना सांगितलं की बा हे काम अतिशय निष्कृत दर्जाचं होत आहे, याची पिचिंग झाली नाही, दबाई झाली नाही, नुसतं मुरुम जो टाकला तो योग्य प्रती झाला नाही, टाकला नाही. कारण <clears throat> या अ, प्रयोगशाळेत ह्या जी मुरुमाची चाचणी केली ते निस म्हणजे बा ह्या योग्य प्रकारचा मुरुम नाही असं पत्रसुद्धा आपल्याकडे आहे, त्याचा पुरावा आहे. परंतु काही दिवसांत त्याच खदानचा हा मुरुम वापरला गेला आणि आज या ठिकाणी त्याचं सत्य समोर येत आहे. म्हणून मी संबंधित आपल्या महाराष्ट्र राज्याचे अ, सचिव जलसंपदा विभागाचे अ, दीपक कपूर साहेब यांना भेटून याच्यावर मार्ग काढू. धन्यवाद.